सर्टिफाईड होतात. MSCIT हा बेस आहे तुमचा AIला पुढे जाण्यासाठी. MSCIT शिवाय तुमचं करिअरची वाट मोकळी होत नाही. गव्हर्मेंट जॉबसाठी किंवा इतर कामांसाठी तुम्हाला MSCITचं सर्टिफिकेट कंपल्सरी आहे. तर ते शिकण्यासाठी आपली इन्स्टिट्यूट आहे. सरांच्या मदतीने किंवा तुम्हाला क्लासेस जॉईन करायचं असेल तर आपल्या इथं सोयीस्कर होईल असं मी सांगते. आणि पुढे दीदीला मी तुम्हाला व्हिडिओ आणि हे सांगायला सांगते.
लगेच फोटो काढायचास.
सर्वांना आपली ओळखच आहे. आपण गेट टुगेदरला सगळेजण भेटलो होतो, सगळेजण ओळखत तर असालच. आता आपण मॅडमनी जसं सांगितलं की संगणक ही काळाची गरज आहे, प्रत्येकाला कम्प्युटर येणं गरजेचं आहे. कारण आता आपण बघत असतो, मोबाईल तर यूज करतो आपण, त्या गोष्टी आपल्याला कळतात की आपण कोणतीही गोष्ट झाली तरी लगेच आपण गुगलला सर्च करतो ना, सगळ्यांनाच माहिती आहे. काही जरी सर्च करायचं असेल, नवीन गोष्टींचा आपल्याला जर माहिती पाहिजे असेल तर आपण डायरेक्ट गुगलला सर्च करतो. तशाच प्रकारे कम्प्युटरमध्ये सुद्धा आता अशा नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत जात आहेत, जसं की AI तर आहेच, त्याच्यासोबत NLP, त्याच्यानंतर डेटा स्ट्रक्चर, अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत ज्याचा वापर करून आपण तंत्रज्ञान नवीन नवीन अवगत करत असतो आणि त्या गोष्टींवरती आपण वेगवेगळ्या प्रकारचे संशोधन आतासुद्धा चालू आहे. तर प्लस कम्प्युटर का गरजेचं आहे, कारण आताच्या युगामध्ये चालत असताना आपण बघतो की प्रत्येक गोष्ट आता जी कागदावरती होती ती सगळी आपण मोबाईलवरती किंवा कम्प्युटरच्या माध्यमातून आपण ती गोष्ट आपण प्रेझेंट करत असतो. तर आता कम्प्युटर पहिल्यांदा जेव्हा आपण कागदावरती ज्या गोष्टी व्हायच्या त्याला तासनतास वेळ जायचा आपला, किंवा लाईनमध्ये उभं राहावं लागायचं. आता आपण बघतो की गव्हर्नमेंटचे फॉर्म असतात ते पहिल्यांदा कागदी भरले जायचे, ते कुठे मिसप्लेस व्हायचे म्हणजे हरवले जायचे, किंवा त्या गोष्टींना आपल्याला परत परत बघावं लागायचं की आपण रिचेक करावं लागायचे की कोणती गोष्ट बरोबर तर भरली आहे ना, ते डॉक्युमेंट व्यवस्थित सबमिट झालेत ना. पण आता जेव्हापासून डिजिटायझेशन आलं आहे तेव्हापासून त्या सगळ्या गोष्टी ह्या जे सॉफ्टवेअर आहेत, वेगवेगळे सॉफ्टवेअर आहेत, प्रत्येक स्पर्धा परीक्षा जेव्हा येतात तेव्हा बघतो आपण की वेगवेगळे फॉर्म निघतात, त्या जे फॉर्म निघतात तेव्हा त्यावेळेस त्याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट ते आधीच आपल्याला सांगितले जातात आणि त्याची ती पडताळणी केली जाते, ती ऑनलाईन प्रकारे असते. त्यासाठी आपल्याला मॅन्युअली वर्क करायची गरज नाही. त्यामुळे बराचसा हा जो वेळ असतो की कागदपत्र म्हणा, त्याची ते आपण सांभाळून ठेवण्याची गरज नसते, कारण ऑनलाईन त्याच्या सगळ्या PDF आपल्याला अवेलेबल असतात. ज्यावेळेस आपण त्या गोष्टी आपण जेव्हा ऑनलाईन अपलोड करतो त्यावेळेस त्या डायरेक्ट ऑटोमॅटिकली कम्प्युटरमध्ये स्टोअर होतात. त्यावेळेस त्या गोष्टींचा आपल्याला प्रत्येक वेळेस रिचेक करण्याची गरज पडत नाही. त्यामुळे अशा गोष्टी ज्या आहेत, फॉर्म असतील, ऑनलाईन फॉर्म असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारची जी आपली ऑनलाईन कामं असतील, ती सगळी डिजिटाईज झाल्यामुळे त्या गोष्टींचा आपल्याला परत परत मॅन्युअली चेक करण्याची गरज पडत नाही. आता आपण AIकडे वळतोय. AI म्हणजे नक्की काय? सरांनी सांगितलं सुंदर प्रकारे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे मानवाने तयार केलेला असा एक एजंट जो आपण कमांड दिल्यावरती त्या प्रकारे तो वर्क करतो. आता तो कसा वर्क करतो? AI एक लॉजिक असतं, जे म्हणजे आता जे इंजिनियर आहेत, AI engineer आहेत, ते त्या लॉजिकला डेव्हलप करतात आणि त्या प्रकारे माणसानेच तयार केलेलं लॉजिक असतं AI म्हणजे. त्या लॉजिकवरती एक प्री डिफाईन्ड लॉजिक असतं आणि त्या लॉजिकवरती कम्प्युटर वर्क करतो. जशा प्रकारे आपण कमांड टाकतो, आता आपण गुगलला सर्च करतो, आपण आता विचार केला का पाठीमागे काय वर्क करत असेल? जेव्हा आपण जेव्हा गुगलवरती एखादी क्वेरी टाकतो किंवा आपला क्वेश्चन टाकतो की बाबा मला ह्याची माहिती पाहिजे. आता आपण टाकलं की मला निसर्गाबद्दल माहिती पाहिजे, पण आपण विचार केलाय का ही माहिती कशी आपल्याला जनरेट होते? ती माहिती जनरेट करण्यासाठी एक एक अल्गोरिदम असतात आणि ते अल्गोरिदम हे इंजिनियर डेव्हलप करतात आणि ती माहिती साठवली जाते, पेजेसच्या रूपामध्ये ती साठवली जाते. आणि जेव्हा आपण कमांड टाकतो, जेव्हा आपण क्वेश्चन टाकतो, तेव्हा ती आपल्यासमोर प्रेझेंट होत असते. आता AI काय आहे? AI आता आपण गुगल वापरतो, यूट्यूब वापरतो आणि AI नक्की आपण काय यूज केलं पाहिजे? AIचा उपयोग काय आहे? AIनी असे टूल्स निर्माण केले. आता जसं एक टूल आहे ChatGPT. आता ChatGPTचा उपयोग काय होतो? आता आपल्याकडे गुगल आहे, यूट्यूब आहे, वेगवेगळ्या प्रकारचे ॲप आहेत, आपण उपयोग करतो त्याचा. पण आपल्याला ChatGPT वापरण्याचं कारण काय? ChatGPT काय करतं, आपण गुगलला सर्च केल्यावरती आपल्याला वेगवेगळ्या फाईल्स येतात, आपल्याला ॲक्युरेट आन्सर येतं का? नाही येत ना. गुगलला टाकलं, जर तुम्ही आता टाकलात की निसर्गाबद्दल माहिती, तुम्हाला डायरेक्ट येते का? नाही येत. त्याच्या खाली आपल्याला वेगवेगळे पर्याय दिसतात, त्याच्यामधून आपल्याला निवडायला लागतं, ही फाईल सिलेक्ट केली तरच आपल्याला ती माहिती डिस्प्ले होते. पण जेव्हा आपण ChatGPT use करतो तेव्हा जर तुम्ही प्रॉम्प्ट टाकलात की मला निसर्गाबद्दल माहिती पाहिजे, तर जसा तुम्ही प्रॉम्प्ट टाकलात त्याबद्दलची तुम्हाला माहिती डायरेक्ट येऊन जाते. तुम्हाला वेगळं काही सर्च करण्याची गरज पडत नाही, तिथल्या तिथे तुम्हाला ती माहिती येऊन जाणार. जर तुम्ही टाकलात की मला निसर्गाची माहिती पाहिजे, त्यासोबत फोटो पण पाहिजे, तर त्यासोबत फोटो येऊन त्याच्या खाली त्याची माहितीसुद्धा जनरेट होते. म्हणजे गुगल आणि यूट्यूब यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्या काय करतात, आपण जेव्हा टाकतो क्वेरी त्याच्यानंतर त्याच्या खाली वेगवेगळ्या लिंक अवेलेबल करून देतात. पण ChatGPT असेल, ChatGPT काय करते, ज्यावेळेस तुम्ही टाकता त्या ChatGPTला, तुम्ही मराठीत टाकू शकता, इंग्लिशमध्ये टाकू शकता, कोणत्याही प्रकारे तुम्ही ChatGPTला प्रश्न विचारू शकता आणि त्या प्रकारे तुम्हाला ती उत्तर देते. ChatGPTचा उपयोग हा शिक्षण क्षेत्रात जास्त आहे, कारण जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीची जेव्हा माहिती पाहिजे असेल किंवा प्रेझेंटेशन तयार करायचे असेल, एखाद्या गोष्टीचं वेळापत्रक पाहिजे असेल, ज्या काही गोष्टी असतील त्या गोष्टी आपल्याला ChatGPT जसं तुम्ही प्रॉम्प्ट म्हणजे जसं तुम्ही कमांड टाकता, जसे तुम्ही त्या ChatGPTला प्रश्न विचारता त्या प्रकारे तुम्हाला ती उत्तरं देत असते. आता तुम्हाला एक ChatGPT कशा प्रकारे वर्क करते त्याचं एक व्हिडिओ डेमॉन्स्ट्रेशन तुम्हाला दाखवलं जाईल. आपले पर्सनल असिस्टंट आहेत का? आपण जेव्हा ChatGPT आपला पर्सनल असिस्टंट केव्हा होतो, जेव्हा आपण त्याला साइन अप करतो. आता तुम्ही गुगल यूज करता, गुगल हे कधी आपण डायरेक्टली यूज करतो, पण जेव्हा साइन इन करतो त्या प्रकारे आपल्याला आपले जे प्रोफाईल आहे त्या प्रकारे आपल्याला ते आन्सर देत असतं. आपल्या प्रत्येक आपली जी माहिती असते, आधी स्टोअर झालेला डेटा असतो त्याच्यावरती आपल्याला ते आपल्याला आन्सर करत असतं. त्या प्रकारे ChatGPTला जेव्हा आपण साइन इन करतो त्यावेळेस आधीची जी माहिती रेकॉर्डेड असते त्याच्यावरती तो आपल्याला आन्सर करत असतो. पर्सनल असिस्टंट का म्हणले, जसे तुम्ही प्रश्न विचारता त्या प्रकारे तुम्हाला ते उत्तर देत असतं.
ऐकलंच असेल की तो वेगवेगळ्या फील्डमध्ये मदत करू शकतो, जसं की finance, health care, IT, language translation, content creation, blah blah blah. पण आज आपण तुमच्या माझ्यासारखा सामान्य माणूस या नवीन तंत्रज्ञानाचा वापर कसा करू शकतो ते बघणार आहोत. ChatGPT हे एक चॅटबॉट आहे, म्हणजेच रोबॉट, ज्याच्यासोबत आपण चॅट करू शकतो. ChatGPT किंवा जनरेटिव्ह प्री ट्रेन ट्रान्सफॉर्मर ही एक लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे जी OpenAI कंपनीने बनवली आहे. जनरेटिव्ह म्हणजे बनवणारा, प्री ट्रेन म्हणजे त्याला सगळ्या विषयांचं ट्रेनिंग दिलंय, शिकवलंय, त्याने सगळ्या फील्डच्या डिग्रीज घेतल्या. आणि ट्रान्सफॉर्मर म्हणजे मशीन लर्निंग मॉडेल जो टेक्स्ट भाषा समजतो. हे तुमचं स्वतःचं वैयक्तिक रोबोट असण्यासारखं आहे जो तुम्हाला समजू शकतो आणि रिप्लाय देऊ शकतो, जो एखाद्या माणसासारखं संभाषण करू शकतो. तर आता तुम्ही म्हणाल त्यात काय, हे सगळं तर गुगल, तुम्हाला काय एक्झॅक्ट हवं आहे ते शोधावं लागतं. तर दुसरीकडे ChatGPT विशेषतः आपली भाषा समजून आपल्या प्रश्नांना अधिक टार्गेटेड आणि स्पेसिफिक म्हणजेच विशिष्ट उत्तरं देतो. जेव्हा आपण एक सर्च करतो ना, तेव्हा ChatGPT 100पेक्षा जास्त सर्चेस करून परफेक्ट असं फायनल उत्तर देतो. यामध्ये आणखी एक गंमत म्हणजे जर तुम्ही सेम प्रश्न पुन्हा पुन्हा विचारलात ना, तर दरवेळी उत्तरं तर सेम असतील, पण त्याचा फॉर्मॅट, त्याची वाक्यरचना वेगळी असेल. हा कंटेंट एकदम युनिक असेल जो तुम्हाला कुठेच तसाच्या तसा मिळणार नाही. त्याचा रिप्लाय पण वर्ड बाय वर्ड येतो, जणू काही एखादी व्यक्ती ते टाईप करते.
ChatGPT आपल्या प्रश्नांना पर्सनली एखाद्या टीचरसारखा किंवा आपल्या आई-वडिलांसारखा किंवा एखाद्या गाईडसारखा किंवा त्या फील्डमधल्या एक्सपर्टसारखा उत्तरं देतो. म्हणजेच त्याला आपण दिलेल्या प्रश्नावर एखाद्या माणसासारखा टेक्स्ट बनवून मग ते लिहून देतो. शिवाय तुम्हाला गुगलवर
आता इथे त्यांनी काय टाकलं, वॉल्कॅनो म्हणजे काय ज्वालामुखी, म्हणजे त्यांनी काय टाकलं, ज्वालामुखी काय आहे. तर मग त्यांनी आता तिथे दाखवलं का, वेगवेगळ्या लिंक दिल्या का? नाही, डायरेक्ट त्यांनी आन्सर दिलं नक्की ज्वालामुखी काय आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस आपण जेव्हा गुगल यूज करतो, गुगलच्या ऐवजी कोणता ChatGPT वापरणं योग्य राहील ना, कारण तेव्हा जेव्हा तुम्ही गुगल वापरता तेव्हा अनेको तुम्हाला त्यामध्ये लिंक्स दिसतात. पण जेव्हा ChatGPT आपण जेव्हा यूज करतो तेव्हा आपल्याला पर्टिक्युलर जसे आपण क्वेश्चन टाकतो त्याच्या प्रकारे आपल्याला ते आन्सर देत असतं.
मिळालेल्या भरमसाठ माहितीची जर समरी हवी असेल ना, तर ती पण तो एका पॅराग्राफमध्ये देऊ शकतो. तुम्हाला आवडलेल्या एखाद्या पुस्तकाची समरी हवी आहे तर तीही तो तुम्हाला हव्या तितक्या शब्दात देऊ शकतो. तुम्हाला रिझ्यूम लिहून हवा आहे का, तर तेही तो देईल. फक्त तुम्ही त्याला तुमचा एक्सपिरियन्स, एज्युकेशन आणि स्किल्स याची माहिती द्यायची, तो त्याच्या आधारे योग्य अशा भाषेत रिझ्यूम बनवून देईल, जेणेकरून तो जास्त इफेक्टिव्ह आणि इम्पॅक्टफुल होईल. शिवाय लिहिताना सामान्य व्याकरणाच्या चुका होणार नाहीत किंवा तुम्ही त्याला तुमचा आधीच तयार असलेला रिझ्यूम रिव्ह्यू करायला सांगू पण शकता. ईमेल लिहायचा आहे किंवा एखादं ॲप्लिकेशन, जसं की लीव्ह ॲप्लिकेशन लिहायचं आहे, तर त्याला फक्त सब्जेक्ट सांगा, तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत लिहून देईल.